हे बघा, हात बघायचा काळा झाला. मरायची कामं करता बोलतात. काकींनी फराळ वगैरे सगळं बनवलंय आणि होममेड आहे ना रे Sakshi?
मी पण बनवलंय.
तुम्ही लोक जावा आता आणि मग मी
बाय मीटर आहे बाय, किधर चलेगा बोल?
इधर चलेगा भाई, कुर्ला बांद्रा कॉम्प्लेक्स.
आणि एंट्री केली तर बघा इथे आपली मस्त पूजा मांडली होती मम्मीनी लक्ष्मीची. मी तर डायरेक्ट रशी बोलणार ते पण हाताने फेकून. Hi guys, welcome and welcome back to my channel.
तुम्हाला दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.
तर गेस करा आपल्याला आज कुठे जायचं आहे. तर तुम्हाला थंबनेल बघून तर समजलंच असेल, आपल्याला आता जायचं आहे ठाण्याच्या दिवाळी पहाटमध्ये आणि तिथे खूप रश असणार आहे आज आणि आम्हाला ते माहिती आहे आणि स्टील आम्ही तिथे चाललो आहे. आधी आमचा प्लॅन झाला होता डोंबिवलीला जायचं, तिथे पण असते ना दिवाळी पहाट.
पण इतकं लेट झालं ना गाईज. बाय the way, तुम्ही सांगा आम्ही लोक कसे दिसतोय, एस्पेशली मी कशी दिसतोय, Sakshi pant
येस, outfit check.
Guys outfit तर बघा. गाईज सर आज आमची थीम होती गो ग्रीन.
कसं वाटतं तुम्ही कॉमेंट करून सांगा. आणि आता आपण जाऊया डायरेक्ट दिवाळी पहाटमध्ये आणि तिथे जाऊन बघूया कसं असतं कसं नाही. मी आधी खूप वर्षाआधी आलो होतो, बट त्यानंतर आता मी आलो नाही ना, तर साक्षीसोबत आता चाललोय.
मी गाईज कधीच कोणत्या पार्टला नाही गेली अजूनपर्यंत, कधीच नाही गेले, कधी म्हणजे कधीच नाही.
तू कधी गेलीच नाही? चल भाई, फर्स्ट टाइम आज वर येते आणि आपण आता जाऊया आणि तिथे चेक करूया कसं असतं आणि कसं नाही.
बघू कारण की हो क्राऊड पण गाईज एवढी असते ना खूप, कारण की माझे फ्रेंड्स लोक बोलले एकीचा तर ड्रेस फाटला, एकीचं तर म्हणजे पूर्ण सँडविच झालं त्यामध्ये एवढं.
बापरे.
आणि ते लोक लिटरली सकाळी सात वाजता गेलेले तरी एवढी क्राऊड होती. मग आता काय बोल, हम्म.
आणि आता आमचं साडेआठ वाजलेत.
बघू आता काय.
देखते गाइस क्या होईंगा, तो let's go. पण इथे एंट्री केली आहे, तिथे काही लोक फटाके फोडतात आणि तिथून एंट्रीचं होतं. आणि आता आम्ही इथे थांबलो आणि I guess इथे एवढा पण क्राऊड नाही आहे, म्हणजे हा आहे दिसतो तर आहे बट मुव्हेबल आहे. काय वाटतं Sakshi? तू तर बोललेली जागा पण नसते श्वास घ्यायची.
हा ना, चला जाऊया का आपण?
इथे हाय काय पण इथे असतं काय?
काय माहिती, मला थोडी माहिती, मी आली का.
चल पुढे जाऊन बघूया अजून.
आम्ही गाईज इथे फक्त व्लॉग शूट करायला आलोय.
ए ए ए तो कोई बताता है, कोई बताता है. गायस, नाचून नाचून साक्षीची चप्पल तुटली आहे. दाखव साक्षी. हे निघालाय ना इथं. तर आता साक्षी बोलते की चप्पल रस्त्यावरच सोडते अर्ध्या.
हा गाईज, कारण की खूपदा तुटली आहे.
हा, हे अजून आधी पण तुटले काय?
तरच तरी पण तुटतच राहणार. अरे त्याला शिवून बिवून पण घेतलं तरी ती तुटली.
ठीक आहे, मग सोड इथे बा, इथे ठेव. सो गाईज, आपली दिवाळी पहाट या प्रकारे संपली आहे. एवढंच होतं इथे एक्सप्लोर आम्ही जेवढं केलं ना तितकंच होतं इथे.
गाईज
काय बोलते,
गाईज मी नवरात्रीचे नऊ दिवस म्हणजे कधी चप्पल शिवाय चालली नाही, पण आता मी चालते. सोमवारचा व्रत करते मी.
चप्पलच गायब झाली इथे बिचारीची, म्हणजे तुटली.
गाब म्हणजे तुटली, पण ठीक आहे, मला काय एवढं हे नाही.
आता आपण जाऊया गाईज, भूक लागली आता मला. मी सकाळपासून काही नाश्ता नाही केलं आणि आता डान्स केलं.
हा यार, आता आम्ही जातोय माझ्या घरी खाऊ मस्त.
घरी नाही, घरी नाही, इथे पहिला बाहेर काहीतरी खाऊ.
ओके चालेल, मग इथे बाहेर काहीतरी खाऊ.
काय आता काहीतरी जाऊ आपण खायला. आपलं आता रेस्टॉरंटमध्ये आणि आम्ही ऑर्डर केलं पावभाजी आणि एक डोसा. आणि नंतर मला वाटतं फराळ मी कमी खाणार आहे त्या घरी येऊन.
सुरू झाली. हा, नावापुरतं ऍटलीस्ट घरी आहे, मम्मीने बोलवलंय.
आपला खाऊन पिऊन झालंय गाईज आणि आता आमचा प्लॅन झालाय साक्षीच्या घरी जायचं आणि मी तिथे जाऊन जरा फराळ वगैरे खाईल आणि जरा रेस्ट करेल थोडासा आणि लगेच निघेल मग. इतके ऑटो आहे गाईज आणि आजच्या जनरेशनमध्ये कुठे जीपे नाही. आता एक भेटली फायनली ऑटो जिथे जीपे भेटतं. शुभ दीपावली काकी.
शुभ दीपावली.
काकींनी फराळ वगैरे सगळं बनवलंय आणि होममेड आहे ना रे साक्षी?
मी पण बनवलंय.
हा,
गाईज, मी आज चकलीसारखी दिसते आहे ना?
चकलीसारखी दिसते.
हम्म, हिरवी मिरची आज बनली चकली. म्हणजे हिरवी मिरची पण वाटते मी, पण तरी मी तुला माहिती, मी गेल्या टायमिंगला पण ग्रीन कलरचीच साडी नेसलेली, फक्त ही वेगळी आहे, ती वेगळी आहे.
काकीने आता मला अद्रकवाली चाय दिली आहे because माझा आवाज जरा चेंज झाला ना, त्याचं कारण हे आहे की मला आता इतका खोकला झाला, मला बोलायला पण नाही जमत, त्यामुळे पण ब्लॉग्समध्ये डिले होत आहेत जरा फार, कारण की मला जरासं बोलतो तर खोकला स्टार्ट होतो. मी कंट्रोल करते आता ब्लॉग करताना पण बोलायला, कारण की डायरेक्ट एवढी जी क्लिप केली ती अशी कट होते ना, त्यामुळे. तरी पण ट्राय करते मी. आणि आज तर डॉक्टर पण म्हणणार, आता गेलो असं डॉक्टरकडे, आता काय आहे ते आणि होम रेमेडीज ट्राय करतोय मी आणि त्याच ह्याच्याने चालून घेतोय. तर आपण आलो आता टॅरिसवरती, कारण की मॅडमचं आता शूट करायचं आहे.
आणि तुम्हाला मी माझ्या अवकातीची अवकातीवर आली आहे ऑलमोस्ट.
अरे हा, ही चप्पल चेंज केली ना.
चप्पल
बाय the माझी चप्पल बघा बाई, मला तर एक नंबर वाटते, फुल क्लासिक.
गाईज गाईज जी चप्पल तुटली आहे ना ती सर्वेशची चॉईस होती.
अरे मग ती इतका महिने चालली.
इतका महिने चालली गाईस, मी घातलीच नाही. दोन दो- दोन यूज मध्येच.
शूट झालं आणि आता आम्ही जेवायला बसलो इथे. आणि काय काय बनवलं भाजी मला पण नाव नाही माहिती. तुला माहिती आहे का रे?
गवार, एक गवार, इट्स गवार.
माझ्या फोनची चार्जिंग डेड झाली होती, तर मी घरी आलो, जरा रेस्ट वगैरे केला आणि आता बाहेर पडलं. आणि आता आपल्याला जायचं की नाही दिवाळी पहाटसाठी शिवाजी पार्कला?
काय मला समजत नाही ते.
दिवाळी पहाट म्हणजे दिवाळीची सकाळ,
दिवाळी पहाट, सॉरी, दिवाळी रात्र
दिवाळी नाईट.
नाही.
मला समजत नाही रे, जाऊ तू नको.
अच्छा, मग काय अजून तुला कन्फर्म?
आज नाही, उद्या जायचंय पण आपल्याला.
फटाके पाहिजे चुतिया, आज पण मेन आहे गांडू.
अरे उद्या मेन आहे,
आज चुतिया रे, आई लवाडे, आज लक्ष्मी
आज लक्ष्मी पूजन आहे.
आज लक्ष्मी पूजन आहे.
मा
मग
अरे उद्या लक्ष्मी पूजन आहे.
लवड्या आज आहे घाटू, ते काय पण दाखवत.
या शिव्या किती देतो रे तू?
सॉरी, आजच आहे, आजच आहे लक्ष्मी पूजा.
छपरी आहे छपरी. अरे भैया छपरी.
तुला माहिती आहे का आलाय तो?
काय काय
सांग जरा. गाईज, याला ना घरच्यांनी पाठवलं टॅक्सी धुवायला.
काय नाही तुझ्या आई धवणार
हे बघा, ह्याच्या आतमध्ये बस सगळं मटेरियल आहे, पाणी बिणी घेऊन आलं टॅक्सी धुवायला, आजोबाची
काय धाव
काय धुवायला टॅक्सी?
टॅक्सी धुवायला. मग टॅक्सीच्या नावाने आलंय.
जाऊ दे भाई, लक्ष्मी आहे भाई, लक्ष्मी आहे,
लक्ष्मी आहे
अरे मला काय प्रॉब्लेम नाही, मी हसत पण नाही त्या गोष्टीवर रे.
धुतली पाहिजे.
हसतो लवकर
हा सोच आहे ना, बोलतो नको टाकू ब्लॉग मध्ये.
नको लागू काय भाई, तुला का लाजतोस तू? लाजतोस बाबांची
लाजतो तू.
बस
टॅक्सी धुवायला?
हा लाजतो तू.
चल, बस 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 आता
लक्ष्मी आहे ती बाबांची, येडे आहे, लाजायचं नाही.
बस बस.
बघा आईच बोललो ना मी टॅक्सीच्या इथे आलोय बघा. आणि ठेवलं सामान, नंतर धुणार बोलतो. ब्लॉग मध्ये नाही दिसलं पाहिजे हे लोकांना, जाऊन दे, एकट्या मध्ये धुणार. हा संकेत बरोबर बोललो की नाही?
आम्हाला बोलतो गाईस तुम्ही लोक जावा आणि मग मी धुतो.
भाई मीटर आहे भाई, किधर चलेगा बोल.
किधर चलेगा भाई? कुर्ला बांद्रा कॉम्प्लेक्स.
तिकडचाच वाटतो तू. काय तर आता आम्ही आलोय कुर्ता घ्यायला संकेतसाठी. जिथे मी कुर्ता घेतलेला ना थ्री फिफ्टीला, तिथे याला कुर्ता घ्यायचा आता.
बल्लू येते
आणि आता कुर्ते बघतो इथे बघा किती सारे ऑप्शन आले.
हे देख.
आणि आता इथे सेल मध्ये घेतोय हा.
हा त्याच्यापेक्षा थोडस डार्क वाटतंय.
हा घे बाबा एकदाचा, यांनी लय टाइम केला. एक तर ते बिचाराची टॅक्सी धुवायची, त्याची मम्मी वेट करते. फायनली शॉपिंग झाली आपली. हे बघा हा कुर्ता डन केलाय, ब्ल्यू वाला, ब्ल्यू डार्क कुठला तरी नेव्ही आहे.
डार्क ब्लू, नेव्ही ब्लू.
चला आता जाऊया, आता तुला गाडी वॉश करायची आहे.
मला कशाला करायची
हा हो काय बोलतो.
गाडी सौरभची, मी कशाला बाबा.
टॅक्सी धुतो इथे आणि आता आम्ही याला जरा हेल्प करतो इथे टॅक्सी वगैरे धुण्यामध्ये, कारण की नंतर इतकंच पाणी राहिलं त्यात आपल्याला स्कूटी पण धुवायची आहे ना, त्यामुळे. मेहनत रंग लाई आहे, पसीना देखो. गाडी वॉश करून इथे पूजा पण झाली आता. हॅपी दिवाळी आंटी.
काढावी रे.
फोड नारळ. मी पण आता रेडी झालोय आणि आता परत आपल्याला जायचं आता शिवाजी पार्कला. आता बोललो आता रेडी होऊया, सगळे मित्र आपले रेडी व्हायला गेलेत. आणि तुम्हाला आपल्या घरचा डेकोरेशन दाखवतो. गायज बाहेर अशी काहीतरी लाइटनिंग केली आहे आणि तो आपण कंदील घेतलेला तो इथे लावलाय, कारण की इथे परफेक्ट बसतो. आणि इथे आपल्या एंट्रन्सला काही काही दिवे लावलेत. आणि एंट्री केली तर बघा इथे आपली मस्त पूजा मांडली होती मम्मीनी लक्ष्मीची, आणि छानपैकी असं केलं, मंदिर वगैरे सजवलं. सॉंग्स लावलेले मी बंद केले कारण की कॉपीराईट येतो ना ते बॅकग्राऊंड म्हणून. आणि मम्मी पण छानपैकी एकदम रेडी झाली आहे. कसं वाटतं मम्मी?
खूप छान.
पीस वाटतं ना एकदम घरात शांत शांत.
फॅन फक्त बंद आहे गाईस, कारण की आता वीज येईल ना, तर ऑप्शनच नाही आपल्याला, आता विदाऊट फॅन राहावं लागणार. मम्मीला बघ किती घाम आलाय मेकअपवरती तिच्या. हा ना, चल मम्मी मी जातो. अच्छा गजरा दाखवते काय, सही स्टाईल आहे. मम्मी मी आता जातोय इथे शिवाजी पार्कला.
कुठे?
जेव्हा दोघं रेडी होऊन आलेत, पण हे लोक असे शर्टवरती आले, नॉर्मल कपड्यावरती. आणि आता आपण चाललोय.
कुर्ता उद्या भाई, उद्या लक्ष्मी पूजन, आज नाही.
हा, उद्या सुट्टी, आज आहे लक्ष्मीपूजन.
आज आहे की उद्या आहे?
आज आहे मी घरी सगळं हे करून आलो आणि तू
आज आहे.
माझी आजी बोलते उद्या आहे.
अरे लय लोक उद्या बोलतायत, लय लोक आज बोलतायत, पण खरं मध्ये आज आहे.
बाबा आमोशाचं ग्रहणचं काहीतरी हे झालंय, उद्याचं नाही होत, आजचाच येतो.
हा हा,
जाऊ दे आता बस, उद्या पण घालू बस.
हा, आज पण उद्या बघू रे तू बस रे, चल.
चल निघूया. गाईज आपण पोहोचलो आता शिवाजी पार्कला आणि इथे खूप लाइटनिंग आहे आणि इथे इतका धूर झालाय, इतका फॉग झालाय ना, पुरं स्मोक स्मोक झालाय इथे, एकदम सफोकेट व्हायला लागलं. मी जस्ट एंटर केलं त्या मैदानात पण नाही गेलो अजून. आणि आता मी बाहेरच आहे आणि इथे धूर बघू शकतात तुम्ही. आणि आतमध्ये गेलं तर अजून बेकार हाल होणार आहे आपले. आणि इथे लाईट्स वगैरे पण बघा, सगळे असे फॉग वगैरे दिसतात. आणि भाई मला वाटतं आम्ही खूप लेट आलो आहे ऑलरेडी, ॲक्च्युली साडेनऊ झालेत ना. तर बघू शकता इकडची हालत बघा काय. बाकी डेकोरेशन एक नंबर आहे फोटोजसाठी, फोटो पॉईंट व्ह्यू खूप आहे इथे, तर इथे तुम्ही व्हिजिट करू शकतात. छानपैकी इतकं सजवलंय बघा. आतमध्ये बघितलं तर बघा इथे पण सगळे फटाके फोडतात, पण धूर खूप आहे गाईस, खूप. पण मजा येणार भाई. आम्ही तर फटाके घेऊन नाही आलोय, कोणच नाही आणले. असेच आम्ही रील बनवायला आलेलो सौरवशी आणि राऊंड मारायला आलो. जरा चेकआउट केलं तर इथे सगळे फोटोज काढतात.
Later.
Finally फटाके घेऊन आलेत पारस आणि सौरव.
अरे तो आपला एक सबस्क्रायबर भेटलेला, सबस्क्रायबर फटाकेवाला
कोण भेटला?
मला सबस्क्रायबर होता तुझा.
आम्हाला बोलतो अं, काय काय बोलला, ब्लॉग नाही चालू आहे.
ब्लॉग नाही चालू आहे,
हा आता भाई आपण फायनली फटाके फोडणार आहोत.
म्हणून चालू आहे, तिकडे उभा आहे.
Thanks to अभिषेक दादा, यांनी घेतले फटाके. आम्ही तर घेऊन आलेलो, आम्ही असेच आलेलो. कारण काय तुम्ही जो प्रेम शो करता त्यासाठी पण thank you. आणि आता आपण जाऊया फटाके फोडून घेऊया. डर का माहौल है यहाँ पे, डर का माहौल. ये देखो सब जगह से बॉम्ब बॉम्ब. पाकिस्तान की आधी जी डी पी यहाँ पे हो गई है ब्लास्ट. ये गया, ये भाई रिटर्न आए किधर गया?
अरे ते वरती
तिथे गेला, तिथे फोन पाडला. कोणाचा होता? अभिषेक दादाचा फोन पाडला याने. गायस पोलीस पण आले, दहा वाजले ना यावेळी, तर त्यामुळे कॉप्स आले. कॉप्सच्या इथे बघा रॉकेट जळवतो आता आणि हातातून फेकणार आहे.
हे वरती गेलं
सौरव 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 बाया फेक. देखो हे बघा हात बघा काळा झाला. मरायची कामं करता बोलतात. ए कुठे टाकला? मी तर डायरेक्ट रशी बॉम्ब फोडणार, ते पण हाताने फेकून.
कुठे गेला? गायब झाला.
हा तिथे जाऊन आता मी रॉकेट उडवतोय. रशी होम झालाय आपला. आई जाऊ गेला भाई, गेला गेला.
हा, असा उडवायचा, असा उडवायचा.
परफेक्ट होता, परफेक्ट. अरे लास्ट टाइम माझं इकडे फाटलेलं.
काय ना, असंच उडवायचा बरोबर.
फटाके असे पडलेले आहेत, आम्ही तिथे एक एक रॉकेट घेऊन उडवतोय, कोण पण घेऊन जाऊ शकतो. ते एकदम वर फेका सौरव. अरे लवकर फेकला. गाईज आता इथे कॉप्स आले आहेत, तिथे बघू शकतात. आणि प्लस बघा पोलीस पण फिरतायत आणि इथे पण डिटेक्शन वाले लेफ्टला आहे बघा बांबू घेऊन. आम्ही आता निघायला घेतो गाईस, टाइम झाला इकडचा. गाईज मी रॉकेट ना पहिल्यांदा असं हाताने सोडलंय, मला आधी कधी अशी हिंमत झालीच नव्हती.
मीच शिकवलं याला कसं उडवायचं.
मी बोललो चल सौरव असं काही ट्राय करू आणि झालं. कारण की लास्ट टाइम काय झालेलं, मी असं गन ठेवून करत होतो तर रॉकेट इथे लागलेलं मला, तर पूर्ण जळालेलं, त्यामुळे मी घाबरतो.
माझा हात बघा, बघू शकता काहीच.
त्याचा हात बघा गाईज असं झालंय आता. कसं वाटलं बाकी सौरव, कसं वाटलं सौरव?
तुला पण कशी आली काय बोलतो भाई?
अरे काय बोलतो भाई, शुभ दीपावली.
रावत भाई, शुभ दीपावली. शुभ शुभ दीपावली भाई, तुला पण शुभ दीपावली भाऊ.
अभिषेक दादा तुला कसं वाटलं आज?
मजा आली भाई आज.
अभिषेक दादानीच घेतले सगळे फटाके वगैरे, thanks to him.
एन्जॉय. पैसा भरपूर आहे,
तरी पण एवढे फटाके वाचले आपण, फटा कंटिन्यू फोटो होतो तरी पण.
पैसा भरपूर आहे आपल्या. होम होम पार्टी.
चला मग गाईज आपण घरी निघूया आता. आता घरी येऊन मी आता जेवण घेतो. जेवायला बघा काय बनवलं, मटकीची भाजी, चपाती अँड खीर बनवली आज स्पेशल. गाईज तर मी आता हा ब्लॉग एंड करायला घेतो आणि एडिटिंगला घेतो. इफ तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर प्लीज जाऊन लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. आणि वन्स अगेन तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला हॅपी दीपावली. आणि भेटूया आपण गाईज नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Okay bye. भोसड पप्पू कशाला आपल्या.
Oh shit.